पवार मुंडे बरोबरीच्या रेसला उतरले. राजीनाम्यापासून बीडमध्ये बरंच बदललंय. कराडसाठीचे प्लॅनिंग आता धनंजय मुंडे वापरतात. अजय मुंडेंनी झलक दाखवली. धस, सोळंके, क्षीरसागर सगळे एका लाईनीत आणले आणि पंकजा मुंडे ते दोन वाक्य बोलून गेल्या. आधी पवारांनी टायमिंगशीर मुंडेंचा कार्यक्रम लावला, आता मुंडे दुसरं डोकं लावून खेळतील. नेमकं घडलंय का? धनंजय मुंडे यांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. वाटलं होतं विषय संपला, पण विषय इतक्यात संपणार नाही हीही त्या नाण्याची दुसरी बाजू होतीच. धस, सोळंके, क्षीरसागर, बजरंग सोनवणे ज्यांनी ज्यांनी आपला कार्यक्रम लावलाय त्यांचा कार्यक्रम लावल्याशिवाय हिशोब बरोबरीचा होणार नाही हे धनंजय मुंडेंनी आधीच ओळखलं होतं आणि त्यामुळे आता तर मंत्रिपदही नाही, म्हणजेच कुठलेही आपल्यासाठी बंधनं नाहीयेत. आता आपण मैदानात ओपनली लढू शकतो असेच भावनेने धनंजय मुंडे आता खेळतायत का? प्रश्न निर्माण झालाच आहे. विचार करा ना, सुरेश धस यांचं आणि खोक्याचं कनेक्शन, खोक्याचं 1.5 वर्षापूर्वीचं प्रकरण बाहेर येणं, संदीप क्षीरसागर आणि तहसीलदारांची कथित वादग्रस्त ऑडिओ क्लिप व्हायरल होणं, क्षीरसागरांच्या मते तीही 1.5 वर्षांपूर्वीचीच आहे. सोळंके यांनी निवडणुकीत केलेला खर्च, निवडणूक झाल्यानंतर 3 महिन्यांनी तो मुद्दा उपस्थित होणं, सगळं कसं संशयास्पद वाटतंय. आणि आठवतंय ज्यावेळी वाल्मिक कराडवरती मकोका लागला होता त्यावेळी वाल्मिक कराड यांची आई आणि पत्नी यांनी सुद्धा आंदोलन सुरू केलं होतं, समर्थक रस्त्यावर उतरले होते. अगदी तसंच काल धनंजय मुंडे यांचे चुलत बंधू यांनी समोर येत धनंजय मुंडेंची बाजू घेत सुरेश धस यांच्यावर आरोप केले. म्हणजे थोडक्यात वेळोवेळी एक एक व्यक्ती ऍक्टिव्ह केला जातोय का प्रश्न. पंकजा मुंडे म्हणतात 23 नोव्हेंबर पासून आज जवळपास 13 मार्च आहे, तोपर्यंत मी काहीच बोलले नाही, गप्प राहिले, पण आता मला बोलावं लागेल. तोच प्रश्न तयार होतो की पंकजा मुंडे या मूळ बीडच्या, बीड नावाव्यतिरिक्त त्यांना दुसरं नाव म्हणजे बीडच्या असल्या कारणानं बीडशी निगडीत कुठलाही प्रश्न आला तरी पंकजा मुंडेंना तो विचारलाच जाणार. पण जोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देत नव्हते, वाल्मिक कराड मुख्य आरोपी म्हणून समोर येत नव्हता, तोपर्यंत या 3 महिन्यात पंकजा मुंडेंना पत्रकारांनी कित्येकदा बीड मुद्द्यावर प्रश्न विचारला, पण त्यांना बीडच्या मुद्द्यापेक्षा इतर मुद्दे महत्त्वाचे वाटत होते. ते कधी पत्रकारांवर ओरडायचे, कधी पत्रकारांना प्रश्न नीट विचारा म्हणायचे, कधी त्यांच्यावर चिडायचे, तर कधी त्यांना झिटकारायचे, पण विषय टाळायचे. आता त्याच पंकजा मुंडे बीडच्या मुद्द्यावरती बरोबर बोलू लागल्यात, त्या मुद्द्याला खोलवर नेऊन एक्सप्लेनेशन करू लागल्यात. प्रश्न पडतो ना की पंकजा मुंडे सुद्धा आताच कशा बोलायला लागल्या? असे अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत आणि त्यामुळे असं म्हटलं जातंय की धनंजय मुंडेंचा जितका पद्धतशीर कार्यक्रम लावला गेला त्या पद्धतशीर कार्यक्रमामागे कुठेतरी शरद पवारच होते. आता त्यासाठी सुद्धा काही कारण आहेत, ती पहा. शरद पवारांच्या मनात नेमकं काय चाललंय याचा थांग पत्ता कुणालाच लावता येत नाही असं म्हणतात आणि त्यातल्या त्या शरद पवार काहीच न बोलता एखाद्याचा करेक्ट कार्यक्रम कधी आणि कसा करतील याचा पण काही नेम नाही.
लांबचंच कशाला, सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर या प्रकरणाचा सर्वाधिक फटका बसलाय तो धनंजय मुंडेंना. धनंजय मुंडेंनी नैतिकतेला धरून राजीनामा द्यायला पाहिजे होता ही टीका या प्रकरणाच्या सुरुवातीपासूनच विरोधी पक्षातील नेत्यांनी केली होती. पण धनंजय मुंडेंवर शरद पवार मात्र काहीच बोलले नव्हते. उलट पवारांनी मी लायकी नसलेल्या माणसावर बोलत नाही असं म्हणत शरद पवार एका वाक्यात खूप काही बोलून गेले. बरं, धनंजय मुंडेंवर एकीकडे देशमुख हत्या प्रकरणात आरोप होत असताना दुसरीकडे जेव्हा मध्येच करुणा शर्मा आणि त्यांची कौटुंबिक हिंसेची केस आली त्यावेळीच राजकीय वर्तुळात चर्चा रंगली होती की मुंडेंना खोलवर अडकवण्यासाठीच करुणा यांना शरद पवारांनीच वेळेवर जागं केलंय. आधीच वाल्मिक कराडमुळे झालेल्या चिखलफेकीत मुंडेंवर गुन्हेगारांना आश्रय देण्याचा डाग तर लागलाच होता, पण या सगळ्यात करुणा शर्मा यांची जुनी कौटुंबिक याचिका अचानक वर आली. पण काहींच्या म्हणण्यानुसार मुंडेंविरोधातील करुणा शर्मांची याचिका ही मुद्दामहून वर आणली गेली आणि थोडक्यात इथे शरद पवारांनीच मोके पे चौका मारला. संतोष देशमुख हत्या प्रकरणातून धनंजय मुंडेंचा राजीनामा होत नाही हे दिसल्यानंतरच शेतकऱ्यांच्या उत्पादनामध्ये शेतकऱ्यांचे जे काही साहित्य घ्यायचे होते त्यामध्ये हेराफेरी केल्याचे आरोप जे आहेत ते धनंजय मुंडेंवर झाले. सुप्रिया सुळेंनी तर हा विषय थेट संसदेत वाजवला. म्हणजे हा दुसरा मुद्दा आणि तिसरा मुद्दा करुणा शर्मांचा बाहेर आला. थोडक्यात सगळं टायमिंगशीर झालं. मात्र अगोदरचे डाव पवारांनी खेळले आणि आता मुंडे डाव खेळतायत का? स्वतःच्या पक्षातील आणि पर्यायाने पवारांच्याही पक्षातील नेत्यांना अडचणीत आणण्यासाठी धनंजय मुंडे आता वाटेल ते करतील का? आणि या सगळ्यात महत्त्वाचा ज्यांनी रोल प्ले केलाय ते जितेंद्र आव्हाड यांची सुद्धा काही प्रकरणं आता पुढच्या काळात बाहेर येताना दिसली तर नवल वाटायला नको असंही एक चित्र तयार झालंय. तुम्हाला काय वाटतंय? पवार आणि धनंजय मुंडे दोघंही बरोबरीच्या रेसला आता खेळतात आणि गेल्या काही दिवसांमध्ये बीडमध्ये बरंच काही बदलत चाललंय. कृष्णा आंधळे सुद्धा आता दिसू लागलाय. त्यामुळे बीडचे प्रकरण नेमकी कुठे नेऊन जाणार आणि किती जणांना ओपन करणार, किती व्हाईट कॉलर नेत्यांना उघडं पाडणार हे पाहण्यासारखं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.